सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा अजय अस्वार आहे.
माझं नाव शिवमणी लसवार आहे.
आणि तुम्ही हे
आम्ही इथं
आम्ही इथं पुरातन काळात
हां सांगा.
पुरातन काळातील आम्ही इथं पुरातन काळ ही वैशिष्ट्ये दाखवले
काळातले वैशिष्ट्य
हां, बरं बोला. हां हां हां.
दाखवलेले आहे. पुरातन काळात
त्यातील जे शिक्षक
जे शिक्षण.
जे शक जे शिक्षण होते ते गुरुकुलमध्ये शिक शिकवा शिकवल्या जात होते.
जे शिक्षण होते ते आम्ही गुरुकुलमध्ये शिक शिकवल्या जात होते, ते आम्ही इथं दर्शवले आहे.
हां.
हे पहा, हे सर्व जे चित्रे आहे ते गुरुकुल मधलेच आहेत.
जिथे आहेत ते कुल पहिले इथं
हां हां काय आहे हे?
लहान
लहानपणी पहिले असं असं जेवत जात.
लहानपणी पहिले
म्हणजे अशा प्रकारे ब- जसं भरण पोषण करत होती आई आज आहे ना पहिल्या काळात, आणि आताच्या आईला बाकी वेळच नाही आधुनिक युगामुळे.
आई मुलांना अशी
असं हे तर दर्शवलेलं आहे. हे बघा, एक आई बाळाला केळीच्या पात्रावरती अशा प्रकारे पूर्ण अन्न वाढून भरवत आहे. असं चित्र या आधुनिक युगाला पाहायला मिळणं म्हणजे अशक्यप्राय झालेलं आहे. हे या बालकलाकारांनी इथं दर्शवलेलं आहे. आणि याच प्रकारे गुरुकुल पद्धती, शिक्षण पद्धती जी आहे ती सुद्धा एक दर्शवलेली आहे की ज्याद्वारे यज्ञ, होम, हवन आणि भारतीय संस्कृती, त्याचबरोबर जे हिंदू संस्कृती परंपरागत आहे ते सुद्धा एक दर्शवलेले आहे. गुरु शिष्याचं एक इथं नातं कशा प्रकारे असतं हे या आधुनिक युगात दर्शवलेलं आहे. त्याचप्रकारे एक जे जंगल आज कमी होत आहेत आणि प्राणी पक्षी वगैरे सुद्धा हे ग- जंगल कमी झाल्यामुळे शहरात येत आहे, त्याकरता त्यांनी एक जंगल दाखवलेलं आहे की जेणेकरून भविष्यात जंगल जर दिसले नाही तर या आपल्या कार्यातून हे आपलं जंगलावरतील प्रेम दर्शवित आहे. आणि याच प्रकारे इथं छत्रपती शिवाजी महाराज हे जे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, यांचा यांनी बालकलाकारांनी सुंदर असा किल्ला साकारलेला आहे. हे बघा,
हे बघा, हे शिवाजी महाराज आहे.
हे शिवाजी महाराज आहेत. हे त्याच्या बालपणाचे काही फोटोज आहेत.
हे त्याचे बालपणाचे काही फोटो आहे.
हे त्यांचे आई जिजाबाई आहेत.
हे त्यांच्या आई आणि त्यांचा एक फोटो आहे. हा त्यांचा किल्ला आहे.
आई त्यांना शिक्षण देत
शिक्षण.
आणि हे काय हे इथं लावलं आहे तुम्ही, हे काय नेमकं?
आहेत. ते आहेत शिवाजी महाराजांचे काही चिलखत,
चिरकत.
हे बागनख वगैरे आहे.
वाघनख, असे
वाघनख, अवजार.
हे दर्शवलेलं आहे.
अवजार आहेत.
आणि हे हे रामदास स्वामी स्वामी आणि हे माता कुलस्वामिनी तुळजा भवानीचा
हे सम्राट रामदास आहेत. हे हे कुलस्वामिनी भा
हे.
फोटो वगैरे पण लावला आहे नाही.
कुलस्वामिनी भवानी आहे.
खूप छान. हे बघा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल या लहान वयातल्या मुलांना जे काही प्रेम आहे आणि जागृती आहे हे खरोखर वाखाणण्याजोगे आहे. अशाच प्रकारे जर मोठमोठ्या मंडळांनी सुद्धा आपले पुरातनवादी किंवा हिंदूवादी सर्व विचार जर देखाव्या माध्यमातून मांडले तर याहीपेक्षा एक सुंदर काळ बघायला आपल्याला मिळू शकतो. खूप खूप विचारांचे यांनी आमच्या कलाकृतीतून मांडलेले आहेत.